तर मंडळीचे आयुर्वेदिक फायदे भरपूर आहेत बरं का. आणि एक अनोखी भाजी बनवणार आहोत आपण आज. त्याला आहे ना काटेमाठ असं म्हणतात. ह्या पाल्याची तुम्ही भाजी करू शकता. ह्या काडीमध्ये गर आहे भरपूर. आता हे आपल्याला असं कट करायचंय. आई जपून बरं का, लय काटे आहेत हा.
लय काटे ये.
मंडळीचे आयुर्वेदिक फायदे असे आहे, आपले जे हाडं मोडलेले असतात ना, हे हाडं जोडण्याचं प्रथम काम करते आणि ठिसूळ हाडं सुद्धा भरून येतात आपल्याला, म्हणून तर हिला हाडी जोडणारी भाजी असं म्हणतात. काटकसर या भाजीमध्ये भरपूर आहे बरं का, पण इतकी खमंग भाजी लागते ना खाण्यासाठी. आणि मंडळी सांधिवात असेल एखाद्याला, मणक्याचा त्रास असेल तो सुद्धा कमी होतो बरं का या भाजी. सगळ्या भाजीच्या आहे ना काड्या काढून झाल्या बरं का. आता या कढईत भरपूर झाल्यात आणि या उरलेल्या आता ह्या अशाच कट करून घेऊ. अगदी शेवग्याच्या शेंगावणी काम आपलं भाजीचं. आता हे ना चांगलं धुवून घेऊ. भाजीसाठी ना मंडळी आपल्याला आहे ना दोन कांदे आणि एक टमाटर चिरून घ्यायचंय. पहिला कांदा कापून घेतो. आई चूल पेटून घे ना तवर. कांदा चिरून झालाय, आता आपण टमाटर कापून घेऊ. मंडळी उगा काहीतरी थोडंसं तेल टाकून घ्यायचंय कढईला चिटकल एवढंच. आता या काड्या टाकून घ्यायच्या शिजायला, थोड्याशा परतून घेऊ, थोड्याशा काहीतरी मस्त अशा काड्या थोड्या वेळ परतून घ्यायच्या आहे.
शिजवून घ्यायचं.
आता पाणी सुटू राहिलं काड्याला. आई एक दोन तीन मिनिटात शिजून जातील ना
वत पाणी.
होतो पाणी. आता याच्यात टाकून घेऊ आपण पाणी. आपण आहे ना याच्यात मीठ टाकून घेऊ, म्हणजे ना मिठाने लवकर शिजतात आणि चव येईल.
म्हणजे चव चव लागते, चव लाग.
आणि मंडळी ही जर भाजी खाल्ली ना तुम्ही, आपलं पित्त सुद्धा कमी होतं बरं का, आणि शुगर पण नियंत्रित राहते या भाजीने. आपण मीठ टाकलं होतं ना, आता थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मीठ आपलं पाण्यात एकजीव होईल. एक दोन मिनिटात शिजतील काड्या, तोपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ थोडं. मस्त भाजी शिजली, आता कढई खाली उतरावं लागेल बरं का आपल्याला. हे बघा खळखळ खळखळ अशा काड्या शिजल्यात. हे पाणी अजिबात टाकून नाही द्यायचं बरं का, सगळं भाजीचं जीवनसत्व त्याच्यामध्ये. तर चला आता याच्यात आपण कांदा टाकून घेऊ. आणि भाजीला बघा वस्तू फक्त एवढ्या लागणार, एक टमाटर, दोन कांदे, थोडासा लसूण आणि आपलं चवी अनुसार मीठ. तर कांदा टाकून घेऊ आपण पहिला. आणि आपल्या शरीराला लोह हा घटक खूप महत्वाचा असतो, त्याच्यामुळे लोखंडाची कढई वापरायची नेहमी. लसूण तसा टाकला तरी जमतो, पण थोडासा काप मारून घेऊ लसणाला दोन ठिकाणी फक्त. आता थोडस परत तेल टाकू याच्यात नकळत.
काड्या काड्या टाकू. पाणी ठेवलं होतं आपण ताटामध्ये, हे बघा हे. हो ना.
मसाला मसाला टाकून घेऊ ना आता.
हम्म. तर मंडळी या भाजीसाठी हा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, शेंगदाण्याचा कूट आणि हा मिरची मसाला टाकायचा आहे.
हा,
फक्त एक एक चमचा घ्यायचा आहे बरं का, जास्त नाही. अर्धा चमचा हळद, शेंगदाण्याचा कूट आठवणीने टाकायचा आहे बरं का भाजीला आपल्याला.
खूप चव लागती.
आले तर आता मसाले टाकून आपले एकत्र करून घेऊ.
एकत्र करून घ्या आता.
आई हे मिक्स करून घे बरं.
हा दे.
मंडळी या बघा, त्या अशा ज्या काड्या घेतल्यात ना आपण, आता काही जण शेवग्याची शेंग कशी खातात हे बघा अशी अशी, पण मी कसं करत असतो, लय छान झालं बरं काही.
लय भारी होतं.
हे बघा अशी काडी आपल्याला चवून घ्यायची आहे. तुम्ही अशा चवू शकता काडा, एकदम गोड लागतंय. हे बघा असं, आणि हे गिळून घ्यायचं आहे आपल्याला.
शेवग्याच्या शेंगात कस
हे बघा असं, वाव. आणि राहिलेला जो कुसा आहे ना
शिजल्यात काय शेवग्याच्या शेंगावानी
शेवग्या शेंगेवानी, तर मंडळी बघू शकता हे बघा हा गर आहे त्याच्यात.
आत आतला गर खाऊन घ्यायचा.
हे बघा हा गर आहे त्याच्यात हिरवा, आणि हा गर मस्त असा शेवग्या शेंगेवानी खायचा आहे. तर मंडळी बघू शकता, जसं आपण ऊस खातो ना आणि चुट्टी फेकून देतो ना, तसाच हा चोथा फेकून द्यायचा आहे. काय मी हात धुतो. आई घेतो कडे उतरून ना.
उतर ना.
तर मंडळी बघू शकता आपली किती खमंग भाजी शिजली आणि वास पण मस्त आलाय भाजीचा. हे बघा ही भाजी, आई लयच खमंग वास आलाय ग भाजीचा.
लय चवदार झाली आता.
हम्म मला तर इतकी आवडते ना भाजी शेवग्याच्या शेंगासारखीच. मी सगळ्या शेंगा खात असतो या
गरम गरम खायला
गरम गरम खायला, आणि आराव सीझन चांगली. आई चव सांग बरं का आता माझ्या हातची भाजी कशी झाली. हा
सांगत ना.
अशी मोडूनच घेतली भाजी. तर मंडळी आठवणीने जेवायला या. सायंकाळचे वाजलेले आहे पाच साडेपाच. आता पाऊस पण पडतोय शेजारी, आपल्याकडे यायला बसला. आता हे बघा, ह्या मी घासामध्ये मसाला घेतलेला आहे. असा मसाला एक चपातीचा खायचा आणि मस्त शेंग खायची अशी. आई आपण शेंग शेंग म्हणून राहिलो, आपल्या प्रेक्षकांना कळेल ना पण.
कळत ना, काटे माठाचे काड्या
हो इतक्या वेळा बनवतो ना, त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली शेवग्याच्या शेंगासारखीच.
किती भारी लागत आणि सारा मुंगूस खाऊन घ्यायचा आतला.
हम्म हा हे बघा असा गर वाढला ना इतका छान लागतो ना. आई लय छान लागतंय ग.
लय भारी वा.
मी वाटच पाहत राहतो भाजी कधी बनवते.
वा वा,
तुला हाकाच मारणार होतो आम्ही आता.
हो आपण दुपारपासून जेवलो नव्हतो मी भाजीसाठी. का वा, मटणाला भारी.
मटणापेक्षा भारी झाली ना भाऊ
त्याच्यामुळे आपले हाडकं, हे गुडघ्याचे हाडं बिड मजबूत होत्या. असं रोज बनवून खायची ही भाजी.
ह्या भाजीनी ना. आई तुम्ही लहानपणापासून हीच भाजी खायची ना?
ह्याला ह्याला काटेमाठ उगच म्हणतात का ह्याचा?
म्हणजे आपले गुडघे असतील, पाय आणि हे असे जोठे वगैरे,
हा, हे मग हे होते निब्बर,
हे हे सांधे, हे मनगट, हे सगळं दुखायचं बरं राहतं ना, हे सगळे निब्बर होते.
दुखत नाही, दुखत नाही. हा हा
भाऊला वाढ आणखी भाजी लय भारी झाली.
वाढते ना.
थोडं थांबला असतं बरं झालं.
त्यांनी पित्त वाढत नाही, पित्त कमी होतं. परत साखरेवाल्याला हे खाणं लय गरजेचं आहे. ह्याच्या
मंडळी, ही भाजी जर तुम्ही महिन्यातून दोनदा जरी खाल्ली ना तर तुमचे लोखंडासारखे गुडघे, दगडासारखे हातपाय असे निब्बर हातपाय राहतील. आपली सांगायची भाषा थोडी वेगळी आहे, पण तुमचं शरीर इतकं मजबूत होईल ना.
निब्बर होतं, निब्बर.
हम्म जसं की आपण आता तुम्ही शहरात काय करता, ह्या रूम मधून त्या रूम मध्ये पाय पायऱ्या वगैरे चढतात, असा गुडघ्यामध्ये कटकट कटकट आवाज येतो ना, तो या भाजीनी सगळा राहतो.
आप्पा आलेले, आप्पा तुम्हाला जेवायचं का? जेवा ना तुमचे, जेवा ना तुमचे गुडघे बिडघे दुखायचे बंद होतील.
आणि हे बघा मंडळी, आपण जेवण झाल्याच्या नंतर जरी असं उठलो तर काही काही जणांच्या पायात, कमरामध्ये, गुडघ्यामध्ये असा कटकट आवाज येतो. त्या त्या व्यक्तीच्या शरीरामधील सर्व कॅल्शियम कमी झालेलं असतं. पण तुम्ही जर ही जर भाजी खाल्ली ना, तुमचे सगळे ढिसूळ हाडं भरून येणार या भाजीनी, असे मजबूत हाडं होणार, मजबूत. भाऊ पाणी घ्यायचं का? आई पाणी घे.
येते ना.
तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र परिवार असतील, पाहुणे रावळे असतील, वयस्कर माणसं असतील, सर्वांना आपल्याला आज आजचा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे मंडळी त्यांना ही भाजी माहीत होईल आणि ह्या भाजीचे आयुर्वेदिक फायदे माहीत होतील त्यांना. आज सर्वांनी कमेंट करा आजच्या व्हिडिओला, कारण की आम्हाला खूप प्रोत्साहन वाटतं. तुमची एक एक कमेंट आम्हाला प्रोत्साहन देते आणि मी आईला प्रत्येक कमेंट वाचून दाखवत असतो. मंडळी मला पहिल्यापासून या शेंगा लय आवडतात बरं का.
याला नाही लाकडं आहे,
लाकडं आहे, लाकडं, शेंगा नाही, काठ्या माठाचे लाकडं आहे ते.
हा तेच काटे माठाचे लाकडं किंवा फांट्या.
हा.
खोड आहे खोड झाड.
आता आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल तर अशाच पुढच्या आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.